नमस्कार. उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण आम्ही धुळ्याला जेव्हा आपले काही पत्रकारांचे फोन आले त्यावेळेला आम्ही धुळ्याला आमची आज उत्तर महाराष्ट्राची बैठक होती आणि त्याच्यामुळे आम्ही तिथे रस्त्याला निघलो होतो, त्याच्यामुळे आपण उशिराची वेळ दिली पत्रकार परिषदेला आणि यायला उशीर झाला म्हणून पुन्हा आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. काही पत्रकारांचे फोन आले की विरोधी पक्षनेते, माजी विरोधी पक्षनेत्यांनी काही आरोप केले. खरं माझे सर्व पत्रकार बंधू नम्रपणे विनंती सर्व चॅनल वाल्यांना की राजकारण करत असताना की त्याला मर्यादा असलं पाहिजे असा मी विचाराचा एक लोकप्रतिनिधी म्हणून आहे. आणि आरोप करताना, बिना बुडाचे आरोप करताना, कुठलाही पुरावा नसताना, खरं मी एक दोन कार्यकर्ते आम्ही सर्व बरोबर होतो, तर बऱ्याच कार्यकर्त्याचा आमचा असा निष्कर्ष निघाला की जी लोकसभा गेली त्या लोकसभेला जो जळगाव शहराच्या नागरिकांनी जो आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला दिला आणि इतक्या मोठा लीड जो जो एकसष्ट हजाराचा लीड दिला आणि तो त्यांना जिव्हाळी लागला आणि स्वतःच्या बूथमध्ये ते लीड देऊ शकले नाही. आम्हाला जी माहिती मिळाली की पक्ष श्रेष्ठींनी त्यांना खूप झापलं की बा तुमच्या बूथमध्ये तुम्हाला लीड मिळाला नाही आणि ते कदाचित त्यांना जिव्हाळी लागला असेल म्हणून ते असे बिनबुडाचे आरोप करताय. माझी खरं त्यांना नम्रपणे विनंती आहे की जर आरोप करायचे असतील, राजकारणाच्या स्पर्धा करायच्या असतील तर विकासाच्या स्पर्धा करा. आरोप बिनाबुडाच्या आरोपच्या स्पर्धेमध्ये जनता हुशार झालेली आहे, जनतेला माहीत असतं की काम करणारा कोण व्यक्ती आहे आणि म्हणून आपण विकासाची स्पर्धा करूया. आम्ही कायम सांगतो की आम्ही टीकेला उत्तर विकासातून देऊ. आणि मी आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन करू इच्छितो की त्यांनी जर आरोप सिद्ध केले तर मी त्यांची जाहीर माफी मागेल आणि नाहीतर त्यांनी माफी मागावी. दुसरं, विकासाच्या संदर्भात मी नम्रपणे सांगू इच्छितो की आपण जळगाव शहरात माहिती अधिकारमध्ये महापालिकेमध्ये सर्व नागरिकांना माहिती अधिकाराचे राईट्स आहे. आपण जनतेने माहिती अधिकार जळगाव महापालिकेत मागावे आणि किती निधी आला जळगाव महापालिकेच्या मागच्या वेळेला देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री असल्यापासून तर मला वाटतं जळगाव महापालिका कर्ज नील करण्यापासून, जेडीसी बँक कर्ज नील करण्यापासून, शिवाजीनगरचा ब्रिज असेल, पिंपऱ्याचा ब्रिज असेल, याचा निधी कोणी आणला याचं जनतेने मी सांगण्यापेक्षा माहिती अधिकारमध्ये मागावं, राज्य सरकार कलेक्टरकडे माहिती अधिकारामध्ये मागावं, त्याची माहिती घ्यावी आणि मग जनतेने विश्वास ठेवा की कोण खरं बोलतं आणि कोण खोटं बोलतं. आणि आज ह्या माध्यमातून विनाकारण बिनबुडाचे आरोप करायचे आणि एक त्यांना जी हाव झालेली आमदार होण्याची, मला वाटते हावच्या पोटी काहीतरी बिनबुडाचे आरोप करायचे. माझी परत त्यांना विनंती की राजकारण हे विकासाचं झालं पाहिजे, डर्टी राजकारण करू नका, स्पर्धा करा, विकासाची स्पर्धा करा. डर्टी राजकारण लोकांना आवडत नाही. लोक सुज्ञ लोक आहेत, लोकांना सर्व समजतं चांगलं वाईट काय. मी तर परत सांगेल जनतेला, तुमच्या नजरेत राजूमामा नालायक असेल, पण जनता आमच्यावरती प्रेम करते. जनतेने दोन वेळेस आम्हाला प्रचंड आशीर्वाद दिलेले आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा जनता आम्हाला प्रचंड आशीर्वाद देईल. कारण आम्ही जनतेमध्ये नम्रपणे वागतो, कोणाशी आरेरावी करत नाही, कोण्या ठेकेदाराच्या आम्ही कधी मिटिंगा घेतल्या नाही रेस्ट हाऊसला. म्हणून माझी विनंती आहे जनतेला, ज्या वेळेला आम्ही लोकांसमोर जातो, आम्ही परत तीनशे पासष्ट दिवस जनतेचा सेवक म्हणून काम करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही महापालिकेत जे बोलण्याचा मांडण्याचा डीपीडीसीमध्ये जो प्रयत्न केला, आम्ही आयुक्ताला रस्ते महापालिकेचे रस्त्याचे खड्डे बुजण्याविषयी आम्ही बोललो की ज्या पन्नास पन्नास लाखाच्या तेवीस मेला जे ठराव झाले होते, पन्नास प्रत्येक प्रभागाला पन्नास लाखाचा रस्ता दुरुस्तीसाठी काढायचे, ते त्यांनी महापालिके प्रशासनाने लेट केलं. आणि मी आपल्याला प्रश्न करतो की मी जनतेसाठी प्रश्न मांडले पाहिजे का नको, आणि डीपीडीसी असेल का विधानसभा असेल, हे आम्हाला लोकसभेचं सर्वात मोठं मांडण्याचं मोठं हत्यार आहे. आणि म्हणून आम्ही एखाद्या लोकांना धाकून किंवा न करताना आम्ही लोकशाही मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो. आम्ही जनतेसमोर प्रश्न मांडतो, जनतेचे प्रश्न हाऊसमध्ये मांडतो, डीपीडीसी सुद्धा मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि मला वाटतं ते गैर नाहीये. आम्ही एखादा अधिकारी जर काम करत नसेल तर हे लोकशाहीचा आम्हाला अधिकार दिलेला आहे, तो अधिकाराचा आम्ही वापर केलेला आहे. महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेचा आम्ही वापर केलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे चूक नाहीये. आणि त्यांना जर वाटत असेल की त्यांनी म्हटलं समोर, तर मी जनतेच्या समोर यायला तयार आहे, त्यांनी पुराव्यासहित यावे, नाहीतर त्यांचे इतके पुरावे आमच्या जवळ आहे, पण मी डर्टी राजकारण करणार नाही. त्यांचे आमच्या समोर पुरावेसहित ज्या ज्या लोकांना त्यांनी त्रास दिलेला आहे ते लोक आमच्या समोर येऊन बसायला तयार आहे. पण मी परत सांगतो की मला डर्टी राजकारण पटत नाही, कारण मी ह्या मान-, मनाचा आहे की विकासाच्या स्पर्धा झाला पाहिजे आणि या विकासाच्या स्पर्धेमध्ये कोणाचा बळी जाऊ नये, डर्टी राजकारणात बळी जाऊ नये ही काळजी घेतली गेली पाहिजे. आणि मी तर त्यांच्या सांगेल की त्यांच्या घराच्या समोरच्या लोकांच्या काय संस्था बळकावल्या, पंधरा मजल्यावरती काय काय चाललं हे सर्व जळगाव शहराच्या व्यापाऱ्यांना माहीत आहे, म्हणून मी त्याच्यात जास्त जाणार नाही, नाही तर आमच्या जो पुराव्यासहित आहे आमच्याजवळ. पण मी परत नम्रपणे त्यांना आव्हान करू इच्छितो आपल्या माध्यमातून, विकास कार्याच्या संदर्भात आम्ही टीकेचं जे काही त्यांनी टीका केली त्याचं उत्तर परत विकासातून देऊ. आणि ज्या ज्या वेळेला त्यांना वाटत असेल त्यांनी आमच्या मीडियाच्या समोर बसावं, आम्ही पुराव्यासहित काय विकास केला जनतेसमोर सुद्धा मांडू. आणि मला वाटतं आमची बांधिलकी हे जनतेसमोर आहे, जनतेची बांधिलकी आहे, जनतेने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. जनतेला आम्ही काय पुरावे द्यायचे, काय उत्तर द्यायचं देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू.
त्यांनी समाजाच्या विषयी, रेमंडविषयी काही बोललेले, मला वाटतं मी तुम्हाला नाव पण सांगेन की त्यांनी स्वतः सुनील प्रकाश पाटील हा एक रेमंड आंदोलन करताय, दहा वर्षापासून त्यांच्या संस्थेमध्ये बिना अनुदानित काम करत होता. दहा वर्ष काम करणाऱ्याला बिगर पगाराने हाकलून दिलं आणि तिथे दुसऱ्या माणसातून पगार घेतला आणि त्या पगार घेऊन त्या माणसाला तिथे नोकरी त्यांनी दिली. मला वाटतं असे कितीतरी आमच्यापाशी प्रश्न आहेत आणि ते लोक सांगतील, मी सांगत नाही. तुम्हाला नाव सांगितले, त्या माणसाला भेटा आणि त्याला विचारा की काय परिस्थिती त्याच्यावर बेतलेली. दुसरं पाहत असाल तर मी सुनील भाऊनी काही जे आरोप केले, मी सुनील भाऊंना एक प्रश्न करेल की तुमची एक संस्था होती डॉक्टर सुनील भाऊ महाजन उच्च माध्यमिक विद्यालय, त्याची अकरावी बारावीची दर्जा वाढ होता, तो माझ्या पत्राने मी त्यांना करून दिलेला आहे. तर त्यांना विचारा, तुम्हाला काही चहा तरी पाजला का तुम्ही कोणाला? आम्ही काम करताना कोणत्या जातीचा, कोणत्या पक्षाचा ह्या विचाराने कधीच काम करत नाही. आम्ही संतांचे वारस आहोत, रंजला गांजाला तो आपुला या विचाराने आम्ही काम करतो. जो आमच्याकडे आला त्याला होईल तेवढं सरळ हाताने मदत करण्याचं आम्ही काम करतो. त्याच्यामुळे मी परत आव्हान करेल की डर्टी राजकारण करू नका, बिनबुडाचे आरोप करू नका. स्पर्धा करायची असेल ती विकासाची स्पर्धा करा. आणि मला वाटतं ह्या माध्यमातून जळगाव शहराची जनता हुशार आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सतत तीनशे पासष्ट दिवस जनतेच्या सेवेमध्ये काम करतो आणि आमचे नेते नामदार गिरीशभाऊच्या माध्यमातून, रेमंडच्या माध्यमातून विनाकारण त्यांना बदनाम करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये हा वर्करांचा विषय होता, आम्ही त्यांच्याशी बोललो होतो, त्यांचा विषय भाऊंना पण मांडला, आम्ही तो विषय मुख्यमंत्र्यांकडे पण पोहोचवला आणि पण त्याच्यामध्ये टेक्निकल गोष्टीच्या अडचणीतून मार्ग काढायचा ही चर्चा करायची ठरली होती. पण विनाकारण त्याच्यामध्ये सुद्धा यांनी राजकारण केलं. यांना लोकांचे घरावरती आपली पोळी कशी भाजता येईल या उद्देशाने ते राजकारण करता. मी परत सांगेल, लोकांचा मदत करण्याच्या भूमिकेने जा, लोकांच्या तुमच्या राजकारणामुळे लोकांचे संसार उद्ध्वस्त होतील असं राजकारण तुम्ही डर्टी करू नका. समस्या सोडवायच्या असतील तर चर्चा करून सुटतात, आपण बसा, समोर बसा, आपण त्याच्यातून मार्ग निघू शकतो, पण डर्टी राजकारणातून मार्ग निघत नाही, याच्यातून लोकांचे संसार उद्ध्वस्त होता. म्हणून मला वाटतं आपण पुन्हा सांगेल की विकासाची स्पर्धा करूया, हेच मी आवाहन करू इच्छितो.